संगीता किचनमध्ये मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा, चला आज काय बनवायचं आहो. इथे शेवयांमध्ये कधी दूध टाकून पाहिले का? अरे बापरे. चला बरं मग बघूया काय बनवायचे. इथं मस्तपैकी बघा गावरान तूप टाकले पातेल्यात, अगदी थोडंच टाकले, जास्त काय टाकलं नाही आहे, कारण की आपण शेवया भाजून घेतलेल्या आहेत बरं का. शेवया आणि त्याच्यात दोन चमचे रवा असं दोन्ही मिक्स भाजून घेतले. तूप अगदी छान पद्धतीने आपलं तापत आलेलं आहे आता. आता याच्यात टाकायच्यात आपल्या हे डाय ड्रायफ्रूट घेतलेत. आता तुमच्या घरात जसे असेल तुम्ही घ्या. मी इथं मनुके, काजू, बदाम घेतलेले आहेत. चला मनुके टाकलेत, मनुके छान परतून घेऊया आपले. आणि आपण टाकूया त्याच्यात एक ग्लासभर दूध. पाणी थोडंसुद्धा टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला टाकायचं त्याच्यात दूध. मग पहा त्या रेसिपीची काय चव लागते कमाल. इथं एक वाटी अशी सपाट, सपाटला कमी आहे अशी मी टाकलेली आहे बरं का. अगदी परफेक्ट, गोड नाही होणार काय नाही, अगदी परफेक्ट होणार. चला अगदी छान उकळी यायला लागली त्याला. इथं टाकायच्यात आपल्याला ह्या शेवया अगदी भाजून गरम केलेल्या. त्याला बी भरपूर तूप घातलं होतं, त्याच्यामुळं मी कमी तूप वापरलं आहे बघा. आणि तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, कारण की हे म्हशीचं कोरं दूध आहे. इथे हे ड्रायफ्रूट टाकून देते. कोरं दूध आहे त्याच्यामुळे जास्त तूप काय मी वापरलं नाही, कारण की म्हशीच्या दुधात तूप हे जास्तच असतं बघा. इथे विलायची पावडर टाकलेली आहे मी अर्धा चमचा. आता आपली खीर अगदी छान पद्धतीने तेवढ्या दुधामध्ये उकळून द्यायची बरं का. पुन्हा आपण नंतर आपल्याला हवं तेवढं दूध टाकणार आहे. अगदी शाईसुद्धा टाकलेली आहे मी. मग पहा या खिरीचा रंग, अगदी सुंदर अशी खीर होती ना, अप्रतिम, खूप छान मैत्रिणींनो, एवढी सुंदर लागते ही खायला. आणि निस्त्या दुधाची, ते शिवाय म्हशीच्या दुधाची म्हणल्यावर अगदी वेगळीच चव येते आणि तिला घट्टपणाही खूप येतो, कारण की आपण त्यात पाणी वापरलंच नाही. आणि कोरं हे म्हशीचं दूध मी त्याच्यात टाकलेलं आहे बघा. रंग बी बघा किती छान खिरीला दिसतोय, अगदी सुंदर. आणि बघा ते तुपाचं हे कलर. चला मग एकदा हलवूया. अगदी छान पद्धतीने आपली ही खीर होणार. अशी निस्त्या म्हशीच्या दुधाची तुम्ही केली का हो कधी? केली नसली तर नक्कीच करून बघा आणि कशी लागती ते बी सांगा मला. मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ हा संपूर्ण बघा.
की आजची शेवयांची खीर तुम्हाला कशी वाटली. अगदी खूप अप्रतिम अशी ही खीर होती बघा, खूप सुंदर. अहो बघितल्या बघितल्याच तोंडाला पाणी सुटतं आणि अजिबात गोड नाही काय नाही, खूप छान म्हणजे खूप तिची चव खूप अप्रतिम अशी लागते बघा. किती छान घट्टपणा तिला यायला लागलाय. चला आपली खीर तर आता होतच आलेली आहे, पण आपण तिला अजूनही थोडीशी बारीक गॅस करून उकळून देऊ. पहा बरं किती घट्ट झाली आहे. चला आता मी तुम्हाला खीर ओतून दाखवते. बघा अगदी चमच्याने खायची, खूप छान आणि खूप अप्रतिम अशी ही खीर. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आवडली तर नक्कीच मला सांगा की आजची तुम्हाला ही खिरीची डिश आवडली का. पहा बरं किती सुंदर दिसते, अगदी घट्ट मस्तपैकी. आणि नुसत्या दुधाची म्हणलं तर सगळ्यांनाच आवडते. बा किती छान तिला रंग दिसतोय. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.